आज आपण टिफिनला काय बनवायचं हे बघू. साधा सोपाच पदार्थ आहे, सगळ्यांनी बनवलेलाच असतो घरी पालकाचे पराठे, पण यामध्ये मी थोडासा ट्विस्ट आणलेला आहे. आज घरी ताजे लोणी काढले होते, तर लोण्याचा वापर करून मुलांच्या खाण्यात थोडा चेंजही पाहिजे असते. तेच तेच भाज्या, कारले, वांगे, भेंडी मुलांना बोर होतात, म्हणून मी आज पालकाचे पराठे बनवले. ऑर्गॅनिक पालक घेतलेला आहे मी त्यासाठी. मी घरीच ग्रो बॅगमध्ये उगवलेला पालक आहे हा. सांबार घेतला आहे, दोन वाट्या कणिक घेतली आहे मी इथे. ताजा लोण्याचा वापर करून पालकाचा साधा पराठा, लच्छा पराठा बनवलेला आहे मी. दोन वाट्या कणिक घेतली आहे, त्याच्यामध्ये पालक आणि कोथिंबीर धुवून बारीक कापून घेतली आहे मी. थोडेसे तीळ मी घातले आहे, एक चमचा तीळ, अर्धा चमचा ओवा मी थोडासा क्रश करून इथे घालत आहे. लाल तिखट, धने पावडर, थोडीशी हळद आणि अर्धा चमचा मीठ, हे सगळं मी पराठ्यामध्ये ॲड करत आहे. पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. एक दीड चमचा तेल टाकत आहे. तेलामुळे पराठ्याला सॉफ्टनेस टिकून राहतो. मुलांना टिफिनमध्ये द्यायचं आहे तर मुलं थोडं वेळानेच टिफिन खातात. एक चमचा दही टाकत आहे. दह्याने सुद्धा पराठा चांगला सॉफ्ट होतो. दुपारपर्यंत हा टिफिन जसाच्या तसा राहतो, पराठ्याचा सॉफ्टनेस टिकून राहतो. त्यासाठी याच्यामध्ये तेल आणि दही टाकणं गरजेचं आहे. तर थोडं थोडं पाणी घालून मी हे पीठ चांगलं मळून घेत आहे. जास्त कडकही नको आहे आपल्याला, थोडा सॉफ्टच गोळा आपण याचा मळून घेऊया. माझ्या मुलांना तर खूप आवडला हा पराठा, आवडीने खाल्ला त्यांनी. तुम्ही पण नक्की ट्राय करा. थोडा ट्विस्ट द्यायचा आहे, आपला साधाच पदार्थ आहे, पण मुलांना आवडेल त्या पद्धतीने थोडासा करून दिला तर मुलं आवडीने खातात. थोडा रेस्टिंग टाईम द्यायचा आहे. तेल लावून ठेवते आहे मी या गोळ्याला, दहा मिनटासाठी बाजूला ठेवते.
लोणी वापरत आहे मी इथे. आज सकाळी मी घरी लोणी बनवलं होतं, त्यातलंच मी थोडं लोणी साईडला काढलं होतं पराठ्यासाठी. मग काय द्यायचं टिफिनला हे लोणी पाहूनच माझ्या डोक्यात आलं की मुलांना आज लोण्याचा पराठा देते. त्यासाठी मी गच्चीत जाऊन थोडा पालक तोडून आणला, धुवून घेतला आणि पालकाचा पराठ्याचा विचार डोक्यात आणला आणि पालकाचा पराठाच बनवायला घेतला. त्यासाठी पहिले एक गोळा घेऊन साधा पराठा, साधाच आपण जसं काही तेल तूप न लावता साधी पोळीसारखी लाटून घ्यायचं आहे. शेप आपण आपल्या आवडीने देऊ शकतो, याला मुलांना आवडेल तसा. ट्रायंगल द्या, स्क्वेअर द्या, गोल द्या, जसं मुलं खातात तसं द्यायचं. आता याला थोडंसं तेल लावून घेते आहे. तेल लावून याच्यावरती थोडंसं पीठ भरभरायचं आहे. आता याला नवीन ट्विस्ट आणायसाठी लच्छा पराठा बनवला आहे, म्हणून मी याला याच्यात थोडा वेगळा ट्राय केला आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा, आवडेल मुलांना. या पद्धतीने याला आकार द्यायचा आहे. थोडं पीठ लावून घेऊ याला आपण आता आणि हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे. थोडं पीठ लावून लाटून घेऊ, जसं पाहिजे तसा आकार द्या तुम्ही. आता माझे मुलं थोडे मोठे झाले. लहान होते तेव्हा मी त्यांना कधी स्टार शेप, कधी स्क्वेअर शेप, कधी ट्रायंगल शेप असं वेगवेगळा दिलं तर मुलांना खाण्यात थोडं मजा वाटते आणि आवडीने टिफिन फिनिश करून येतात. आज घरात भाज्या म्हणून काय कारले, वांगे, कोबी हेच भाज्या होत्या आणि त्या मुलांना नकोच असतात. सगळ्या आयांना सकाळीच पडणारा प्रश्न म्हणजे हाच आहे, टिफिनमध्ये काय द्यायचं. त्यात घरात दोन मुलं असतील तर दोघांची वेगवेगळी चॉईस राहते. माझ्या इकडे तेच आहे, पण पराठा हा पदार्थ दोघांनाही आवडतो, त्यामुळे मी पराठाच करायला घेतला. आता तव्यावर थोडं थोडं लोणी घालत आपण हा पराठा छान क्रिस्पी शेकून घेऊ.
दोन्ही साईडला थोडं थोडं लोणी घालत आहे मी आणि पराठ्याला छान क्रिस्प येईपर्यंत शेकून घ्यायचं आहे व्यवस्थित दोन्ही साईडने. त्याच्यामुळे त्याचे जे लच्छे आहेत ते छान निघतील बाहेर आणि पराठा सॉफ्ट पण राहील आणि हेल्दीही आहे. मुलांच्या पोटात थोडा पालकही जाईल, तर हिवाळ्याचे मुलांना थोडे तीळ त्यांच्या जेवणात ॲड होऊन जातील. तसेही थंडीच्या दिवसात वेगवेगळ्या प्रकारचे पराठे खायलाच सगळ्यांना आवडतात. छान शेकून घ्यायचं आहे याला. थोडं लोणी घालत आहे मी इथे. तसं खायला दिलं तर मुलं लोणी बिलकुल खाणार नाहीत, पण असं पराठ्याला लावून दिलं आणि ते पदार्थाला दिलं लावून तर ते आवडीने खातात. याच पद्धतीने आपण बटाटे बटाट्याचाही पराठा करू शकतो लोण्याचा वापर करून. बटर देण्यापेक्षा लोणी देणे कधीही चांगले आहे. बटर प्रोसेस असते, लोणी हे आपण ताजे बनवलेले असते, विदाऊट प्रोसेस असते, त्याच्यामुळे लोणी मुलांना कधीही खायला देणे चांगलेच आहे. अशाच पद्धतीने मी बाकीचे पराठे करून घेतले आहे. परत एक पराठा दाखवत आहे मी, कसा बनवायचा हे लक्षात येईल त्यासाठी मी दुसरा एक पराठा परत एक करून दाखवत आहे. याच पद्धतीने आपण सगळे पराठे करून घेणार आहोत. थोडं पीठ भरभरून त्याच पद्धतीने लाटून घ्यायचं आहे आणि छान शेकून घ्यायचं आहे. या पराठ्याबरोबर आपण लोणचं देऊ शकतो मुलांना, सॉस देऊ शकतो किंवा एखादी चटणी तिळाची, शेंगदाण्याची जी मुलं तुमच्या मुलांना आवडत असेल ती त्याच्यासोबत तुम्ही देऊ शकता. मुलं घरी खात असतील तर दह्याबरोबरही देऊ शकता. टिफिनमध्ये आपल्याला दही देता येणार नाही म्हणून आपण सॉस किंवा लोणचं त्यांना देऊ शकतो. त्याच पद्धतीने हाही लोणी टाकून दोन्ही बाजूनी छान शेकून घ्यायचा आहे. व्यवस्थित लोणी लावून छान होत आहे, क्रिस्पी झालेला आहे पराठा. गरमागरम तर खूपच छान लागतं.
संध्याकाळच्या जेवणात तर आपण सगळे घरी असताना गरमागरम पराठे बनवून सगळ्यांना दिले तर सगळे आवडीने खातील. छान झाले आहे. मी एक तुम्हाला दाखवते किती सॉफ्टनेस आला आहे ते आणि त्याचे लच्छे कसे वेगवेगळे निघतात ते मी तुम्हाला दाखवते. असं छान वेगवेगळे त्याचे लच्छे निघाले आहे. टिफिन पॅक केला आहे मी. थोडंसं सॉस देते आहे तिला, सोबत थोडासा पापड आणि छोटे छोटे दोन पराठे. एवढा टिफिन नक्कीच फिनिश करेल.